नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे इतिहास क्रांतिवीरांच्या सिरीजमध्ये. आपण पाहतोय सुमारे शंभर वर्षांपूर्वी स्वातंत्र्यपूर्व काळात इंग्रजांच्या दडपशाही विरुद्ध तसेच गाव गुंडांच्या अन्यायाविरुद्ध लढलेल्या परंतु इतिहासाने दखल न घेतलेल्या क्षत्रिय बेडर रामोशी समाजातील दोन वीरांची सत्य कहाणी. भाग तीस पाहिलेताच पाहणार आहोत भाग एकतीस. भारताचे पहिले आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांना वंदन करून भाग एकतीस ला सुरुवात करूया. उभ्या राहिलेल्या गोऱ्या साहेबाच्या तोंडावर टाकून त्याला खाली पाडला. पडलेल्या साहेबाच्या अंगावर समटकन बसला. इकडे बैजा पण तंबूत आत शिरून गोऱ्या साहेबाच्या मागे येऊन उभा राहिला. लागलीच आपल्या अंगावरील घोंगडे त्या झिंगलेल्या साहेबाच्या तोंडावर टाकून त्याला देखील खाली आडव्या पाडला व मुंडक्यावरचा दाब देऊन बसला. बाज्याने बरोबरच्या दोघांना प्रथम तंबूत आत बोलावून दोन्ही बंदुका ताब्यात घेण्यास सांगितल्यावरून त्यांनी लगेचच बंदुका उचलून ताब्यात घेतल्या व ते दोघे तंबूच्या दारात राखणेसाठी उभे राहिले. बाझ्याने आपल्याबरोबर आणलेल्या घिसाड्याच्या दोघा जणांना लागलीच तंबूत बोलावले. बांधलेल्या हिसाड्याच्या सुनेच्या तोंडतील बोळा काढून तोंड सोडण्यास सांगून हातपाय सोडवून तिला उचलून घोडी बांधलेल्या जागेत नेण्यास सांगितले. त्याप्रमाणे दोघा घिसाड्यांनी तिचे हातपाय सोडले. तोंड सोडवून बोळा काढून टाकला व उचलून खांद्यावर घेत पळवत तंबूच्या बाहेर घोडी बांधलेल्या लिंबाच्या झाडाखाली आणून बसविले. ती अतिशय घाबरलेली होती. तिची बोबडी वळलेली होती. सारे अंग थरथर कापत होते. तिचे हातपाय अवघडलेले होते. ती आपली मान पायाच्या मांडीत ठेवून मांडीला हाताचा विळखा घालून ओक्साबोक्शी रडत होती. तिच्या दोन्ही डोळ्यातून अश्रूच्या धारा चालल्या होत्या. इकडे बाजा बैजाच्या दोन साथीदारांनी तंबूतल्या गोऱ्या साहेबांचे हात पाय पांघरलेल्या घोंगड्यातील मुंडके पण मानेजवळ दोरी गुंडाळून बांधले. गोऱ्या साहेबांना घोंगड्यामुळे काही दिसत नव्हते व नक्की काय प्रकार चालला आहे त्यांना समजून येत नव्हते. त्यापैकी एक गोरा साहेब तोंडानी ओरडत जॉन जॉन अशी दुसऱ्या गोऱ्याला हाक मारीत होता. दुसरा घोंगड्यात लपेटलेल्या गोरा साहेब मायकेल मायकेल करून पहिल्या साहेबांना हाक मारत होता. दोन्ही गोऱ्या साहेबांना बाज्याने व ब बेजाने हातपाय बांधल्यावर त्यांच्या पेकाटावर लाथा घालून त्यांना चांगले बकलून काढले. नंतर बाजाने आणि बेजाने एकमेकांना खुणावून साहेबांच्या कमरपट्ट्यातील काडतुसाची पाकिटे काढली व ती घेऊन साहेबाला हातपाय बांधलेल्या अवस्थेत सोडून ते आपल्या घोड्याजवळ आले.
बाजा रागाने लालबुंद झाला होता. त्याच्या मनात गोऱ्या साहेबाचे पाय कुऱ्हाडीने तोडावेत असा विचार आला होता, पण तो त्याने मनातच दडपला. पहिल्यांदा त्या म्हाताऱ्या घेसाड्याची सून कुकुडवाडला पोहोचवणे महत्वाचे होते. बाजाने लगोलग आपली घोडी सोडली व आपण घोड्यावर बसून त्या घेसाड्याच्या सुनेला म्हणाला, अक्का, तू घाबरू नकोस. मला तुझा भाऊ समजून माझ्या मागे घोड्यावर माझा खांदा धरून घट्टाता घेसाड्याच्या सुनेला सगळा उलगडा झाला व ही रामोशी मंडळी आपल्या मदतीला आली आहेत हे तिने जाणले. अति निर्भीडपणे बाज्याच्या मागे घोड्यावर दोन्ही पाय पाठीच्या दोन्ही बगालेला टाकून ती जाम बसली. नंतर बाज्याने आपल्या साथीदारांसह अंधारातच कुकुडवाडच्या दिशेने आपली घोडी दामटली. त्यांची घोडी मारुतीच्या देवळासमोर येऊन उभी राहिली. तेथे कुकुडवाडची गावकरी बाया व माणसे घिसाड्याच्या पालाभोवती गर्दी करून उभी होती. घोडी पालासमोर आल्याबरोबर पालासमोरची गर्दी हटून बाजूला झाली. बाज्याने आपल्या घोडा घिसाड्याच्या सुनेच्या सासऱ्याच्या पालासमोर आणला व घोड्यावरून म्हाताऱ्याच्या सुनेला खाली उतरविली. आपण खाली उडी मारून त्या बाईच्या हाताला धरून तो पालांत शिरला. म्हाताऱ्याच्या घिसाड्याच्या सुनेने आपल्या सासऱ्याच्या पायाला मिठी मारून ती रडू लागली. सासऱ्याला सून परत आलेली पाहून त्याच्या चेहऱ्यावरचे रडू मावळले व आनंदाचे अश्रू त्याच्या गालावरून ओघळू लागले. बाज्या तिच्या सासऱ्याला म्हणाला, तुझी सून पाक है, तिला जराबी बट्टा लागलेला नाही. तू तिला मानाने वागव. पाहिजे तर तुझ्या पोरांना मी नेले होते, त्यांना माझ्यासमोर विचार, ती पाक हाय का नाही ते. त्याबरोबर त्या रडणाऱ्या सुनेचे दोन्ही दीर बाजापुढे आले व त्यांनी म्हाताला सांगितले की वहिनी पाक हाय, तिच्या केसाला सुदीक धक्का लागला नाही. आम्ही आपल्या डोळ्यांनी स्वतः बघितलंय. घिसाड्याच्या सुनेने सासऱ्याचे पाय सोडले व तिने बाज्याचे पाय घट्ट पकडून ती रडतच वर तोंड करून बोलू लागली. तिच्या डोळ्यांतून पाणी ओघळत होते. पाठच्या भावासारखी तुम्ही माझ्या आबरूची राखण करून साता जन्माचे उपकार केले. माझ्या अंगाला हात लावू दिला नाही. माझ्या चमड्याचे जोडे जरी तुमच्या पायात घातले तरी तुमच्या उपकारची फेड सात जन्मात करता येणार नाही. त्यावर बाजा गहिवरून म्हणाला, या माजलेल्या लोकांना आमच्या सारख्याच्या गरिबाच्या पोरी त्यांना आपलीच मालमत्ता वाटतीये.
आमच्या गरीबाच्या अब्रूला हात लावल्यावर काय होते याची त्यांना चांगलीच जाणीव करून दिली आहे. आता आमच्या गरीबाच्या अब्रूला हात लावताना त्यांना दहा वेळा विचार करावा लागेल. त्यावर आणखी बाजा धीर देत म्हणाला, अक्का, आम्ही तुझ्या पाठीशी आहोत. यापुढे जर कोणी तुमच्या वाटेला गेला तर आम्ही रक्ताचे शिंपण खेळल्याशिवाय राहणार नाही. तू कसली बी काळजी करू नकोस. तुला जर गरज वाटली तर या भावाला जरूर सांगावा. धाड आमच्या तयारीनिशी तुझ्यासाठी जीव हातात घेऊन धावत येऊ. आ आम्हाला गेले पाहिजे. उजाडेपर्यंत कोणीही आता इकडे कोणी फिरकणार नाही. सकाळी दिस उजाडताच आमच्या गडी दिवसभर तुमच्या राखणेकरिता राहील. इतके बोलून बाजाने घिसाड्याच्या सुनेला आपले पाय सोडण्यास सांगून जाण्यासाठी परवानगी मागितली व सर्वजण आपली घोडी घेऊन अंधारात खिंडीकडे दौडत निघाली. त्यावेळी बाजाच्या व बैजाच्या खांद्याला साहेबाच्या तंबूतल्या बंदुका अडकविलेल्या होत्या. इकडे वणसच्या रानात पोलीस पाटील दुसरं तरी गंज वाचवावी म्हणून त्याने काही माणसे पाठवून गावकऱ्यांना बोलावून घेतले व त्यांनी विहिरीपर्यंत गड्यांची माळ करून विहिरीतील पाणी आणून गंजीवर ओतण्यास सुरुवात केली. पहिली पेटवलेली गंज आता पूर्ण जळाली होती. दुसऱ्या गंजीला तिची हाय लागली होतीच. गंजीच्या एका बाजूच्या पेंडियांनी पेट घेण्यास सुरुवात केली होती, पण पाटलाने गावकऱ्यांना बोलावून त्यांच्या मदतीने एक गंज तरी वाचवली. पहिल्या गंजीची गरम राख पाटलाने पाणी ओतून तिचा पार चिखल गेला. तेव्हा कुठे पाटलाचा जीव भांड्यात पडला. इकडे गोऱ्यासाहेबाचे चार मोजणीदार गंजीला लागलेली आग पाहाव्यास गेल्याने बराच वेळ गंजीकडेच उभे होते. गंजपुरी जळाल्यानंतर ते सर्व परत तंबूकडे परतले व त्यांना गोऱ्या साहेबाच्या रावठीतून विवळण्याचा आवाज ऐकू आला. तसे ते चोघेही साहेबाच्या तंबूत शिरले. त्यांना दोन्ही साहेबाची डोकी घोंगड्याने झाकून घेऊन त्यांचे हातपाय बांधल्याचे दिसले. त्यांनी प्रथम साहेबाच्या हातपायाच्या दोऱ्या सोडल्या व तोंडावरील घोंगडी बाजूला केली. साहेब धडपडत व कन्हाचं उभे राहिले. तो त्यांना आणलेली बाई रातच्या राती सोडवून नेल्याचे आढळले. तसेच त्यांना आपल्या बंदुका व कारतुसाची पाकिटे पण आलेल्या लोकांनी नेल्याचे दिसले. साहेबांना आता पुरती धडकी भरली, कारण ज्यांनी बंदुका नेल्या ते लोक माघारी येऊन बंदुकीचा वापर करू शकत होते. साहेबांना या विचाराने चैन पडेना. त्यांनी आपल्या सहकाऱ्यांना पाटलास बोलावण्यास सांगितले, पण पाटील येण्याच्या मनस्थितीत नव्हता. तो त्या जळून राख झालेल्या गंजीकडे हताश नजरेने पाहत व डोके दोन्ही हातांनी दाबून धरून राखेजवळ बसला होता. त्याही स्थितीत गोऱ्या साहेबांचा निरोप त्यांनी पाटलाला सांगितला. पाटील तसाच बराच वेळ बसून राहिला व तो आपल्या स्वतःच्या करणीला दोष देऊ लागला. आपण साहेबांच्या नादाने गरीब घिसाड्याच्या सुनेवर केलेल्या अन्यायाबद्दल तो स्वतःच्या मनाला खाऊन घेऊ लागला. तरी नाईलाजाने तो उठला व सावकाश पावले टाकीत गोऱ्या साहेबाच्या तंबूत शिरला.